हरिओम श्री सद्गुरुदेव भगवान की जय. नमस्कार मित्रो, मी अरुण परशुराम गोडे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल सद्गुरू प्रेरित वाणीमध्ये स्वागत करतो आणि ईश्वरचरणी कामना करतो की आपण सर्व कुशल मंगल. मी मागील माझ्या पहिल्या मराठी व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे संस्कृत-मराठी मायलेकीचं अनोखं विलक्षण अतूट नातं प्रश्नचिन्ह, त्यामध्ये मी संस्कृतच्या सामान्य नियमांच्या आधारे त्या नियमांचं पालन प्रचलित मराठीत कितपत होतं याविषयी चर्चा केली होती आणि आजही ती चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून मी पुढे चालवणार आहे. पण तत्पूर्वी त्या विषयाच्या सिद्धीसाठी आपण काही गोष्टी गृहीत धरल्या होत्या, त्या गोष्टींचं मी आपणास पुन्हा स्मरण करून देतो. त्या गोष्टी अशा होत्या की संस्कृत मराठी भाषेची जननी आहे, अक्षरेच ब्रह्म आहे आणि उच्चारलेल्या अक्षराचा किंवा शब्दाचा प्रभाव वातावरणामध्ये राहतो जोपर्यंत त्याचा परिणाम आपल्याला मिळत नाही. आता या विषयाला सुरू करण्यासाठी आपण उदाहरणादाखल दोन शब्द पाहणार आहोत. त्यातील पहिला जो शब्द आहे तो आध्यात्मिक क्षेत्रातील अति महत्त्वाचा शब्द आहे, जणू काही आध्यात्मिक क्षेत्राचा प्राण, ज्याच्या अवतीभोवती अध्यात्म फिरतं किंबहुना आपण जी आध्यात्मिक साधना करतो ती त्याच्या प्राप्तीसाठीच करतो. तो शब्द आहे ब्रह्म. वास्तविक या शब्दाचं लेखन किंवा छपाई ही 99.99% प्रमाणात बरोबर होते, मात्र याच्या जो उलट याचं उच्चारण 99% लोकांकडून त्रुटीयुक्त केलं जातं. जसं की आता वास्तविक हा शब्द कसा आहे, ब्र ह आणि म, म्हणजे ब्र नंतर ह हलंत आणि म, म पूर्ण आहे, पण याचं उच्चारण करताना जणू काही म हलंत आणि ह पूर्ण आहे अशा प्रकारे त्रुटीयुक्त केलं जातं. जर आपण प्रत्येकानं स्वतः जर अवलोकन केलं तर त्याच्या लक्षात येईल की आपण याचं उच्चारण ब्रह्म असं म हलंत आणि ह पूर्ण असल्यासारखं करतो. वास्तविक तो शब्द कसा आहे, ब्र नंतर ह हलंत आणि म पूर्ण. दुसरा जो आपण शब्द घेणार आहोत त्याच्यामध्ये दोन अक्षर आहेत आणि त्यातील दुसरं जे अक्षर आहे त्याच्या उच्चारणात फरक करून आपण त्याचे दोन अर्थ मिळवतो आणि माझ्या अल्प ज्ञानाप्रमाणे तो शब्द आहे निज. आता यातील जो ज आहे तो मूळ शुद्ध रूपात जो आपण उच्चारतो म्हणजे निज, तर त्याचा अर्थ होतो झोप, आणि या जचं आपण ययुक्त उच्चारण करतो म्हणजे ज, निज, त्यावेळी त्याचा अर्थ होतो स्वतः. आता एक गंमत आहे पहा कशी ती एका वाक्यामध्येच. आपण जी प्रार्थना विशेषतः प्रत्येक धार्मिक कार्यक्रमानंतर ती प्रार्थना आपण म्हणतो, ऐकतो, ती प्रार्थना अशी आहे, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. आता या एका वाक्यात पहा, जचा उपयोग तीन ठिकाणी झालेला आहे. ज्या ज्यामध्ये ज आहे, जायमध्ये ज आहे आणि निजमध्ये ज आहे. आता बघा या ठिकाणी पहिला जो ज आहे त्याच्यामध्ये य आहे, म्हणजे ज हलंत आणि य पूर्ण आहे, ज जा जा.
जायमध्ये मूळ शुद्ध रूपातच ज पाहिजे, तो तसा आहे, पण निजमध्ये अपेक्षित ययुक्त ज आहे, परंतु छपाई कशी केली किंवा लेखन कसं केलं आहे? नि ज, ज मूळ शुद्ध रूपात. मग मला सांगाल तुम्ही, आपण उच्चारण कसं करतो आहे? ययुक्त जचं उच्चारण आपण करतो आहे, ज बरोबर आहे, पण मूळ शुद्ध रूपात ज लिहून सुद्धा आपण याचं उच्चारण कसं करतो आहे? निज, ज करतो आहे. म्हणजे ही आहे ना एक विलक्षण गंमत. म्हणजे असं वाटतं की या ठिकाणी काही नियम सूत्र काही धरबंध आहे की नाही, आपल्या ह्या म्हणजे व्याकरणाचं काही संबंध आहे की नाही असं वाटतं. म्हणजे असं वाटतं की इथे कुठेतरी मनमानी प्रमाण आपण करतो की काय छपाईमध्ये, लेखनामध्ये, असं वाटावं अशी परिस्थिती आहे. दुसरा विषय असा आहे की या ठिकाणी या म्हणजे जचं उच्चारण बघा, काही जे शब्द आहेत तसे जसे की जळगाव, जालंधर, जगन्नाथ, जहागीरदार, जाहिरात असे जे शब्द आहेत त्या शब्दांमध्ये उच्चारण आपण कसं करतो? ययुक्त करतो, परंतु त्याची छपाई किंवा लेखन कसं करतो? मूळ शुद्ध रूपात. मग मला सांगा, या ठिकाणी हे असं व्हायचं कारण काय? तर माझं प्रामाणिक स्पष्ट मत आहे, प्रांजळ मत आहे की संस्कृतचा जो पहिला सामान्य नियम आहे की शब्दामध्ये ज्या क्रमाने अक्षर येतात त्या क्रमाने ते उच्चारण होतं, या नियमाचं पालन या ठिकाणी पूर्णपणे होत नसल्याने ही स्थिती उद्भवलेली आहे. आता आणखी दुसरे उदाहरण आपल्याला मी देतो. आपण त्यासाठी तीन शब्द बघणार आहोत, चव, चांगले आणि चार. आता हा जो च जो आहे तो चव आणि चांगलेमध्ये मूळ शुद्ध रूपात बरोबर आहे, पण आपण काय करतो? चार म्हणताना म्हणतो चार, पण लिहिताना आपण लिहितो काय? चार. कारण तो आपण मूळ शुद्ध रूपात च लिहिलेला आहे, ययुक्त च लिहिलेलं नाही. म्हणजे च आपण ययुक्त लिहिलं नाही, म्हणजे त्याचा उच्चार कसा व्हायला पाहिजे? चार व्हायला पाहिजे. पण आपण उच्चारण कसं करतो? चार, लिहितो मात्र मूळ शुद्ध रूपात च. तर ही सगळी परिस्थिती माझ्या प्रामाणिक मताप्रमाणे, मला जे काय थोडंफार ज्ञान आहे त्या ज्ञानाच्या आधारे आणि माझा जो काही थोडा जीवनाचा अनुभव आहे त्या आधारे मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो की हे सर्व संस्कृतच्या सामान्य नियमांचं पालन प्रचलित मराठीमध्ये पूर्णपणे होत नसल्यामुळेच आहे. तरी या विषयावर वेळीच मराठी भाषिकाच्या अभ्यासकांनी, विद्वानांनी, पंडितांनी लक्ष द्यावं, जेणेकरून आपल्या मूळ मराठीचं मूळ शुद्ध रूप शिल्लक राहील. आज परिस्थिती किती भयानक आहे, कशी दिवसेंदिवस मराठीच्या बाबत बिघडत चालली आहे, मराठीचं मूळ शुद्ध रूप कसं बिघडत चाललं आहे, याविषयी चर्चा मी आणि पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. तोपर्यंत जर आपल्याला या गोष्टी चांगल्या वाटल्या असतील, सत्य वाटल्या असतील, तर या माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपुढे पुढे पाठवा आणि आपले अभिप्राय कळवून माझ्या या यूट्यूब चॅनल सद्गुरू प्रेरीत वाणीला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची सूचना आपणास लवकर आणि पहिली मिळेल.
मी आता या ठिकाणी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.